नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण या मालिकेमध्ये आता एक मोठा बदल होणार आहे. मित्रांनो, लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवर कोण होतीस तू काय झालीस तू ही नवी मालिका सुरू होणार आहे. ही मालिका येत्या 28 एप्रिलपासून रात्री 8 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि या वेळेत सध्या रात्री 8:15 वाजता ठरलं तर मग ही मालिका सुरू आहे. त्यामुळेच आता येत्या 28 एप्रिलपासून कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेसाठी ठरलं तर मग या मालिकेच्या वेळेत आता बदल करण्यात येणार आहे. त्यामुळेच कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या येण्यानं ठरलं तर मग मालिका आता किती वाजता प्रदर्शित होणार याकडे प्रेक्षकांचे लक्ष लागून आहे. गेली 2-2.5 वर्ष ठरलं तर मग या मालिकेने TRP मध्ये अव्वल नंबर टिकून ठेवला आहे. या पण आता मालिकेच्या प्रसारित होण्याची वेळ बदलल्याने यामध्ये काही काही फरक पडतो हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का आणि कोणत्या वेळेत ही मालिका तुम्हाला पाहायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा.